दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र धुमाकूळ घालणाऱ्या धर्मवीर 2च्या सिनेमाने सर्वांचे लक्ष वेधले असताना Nashik शहरात शिवसेनेचे एकनिष्ठ शिवसैनिक बळीराम मामा ठाकरे यांच्या वतीने 30 सप्टेंबर सोमवार रोजी धर्मवीर 2 सिनेमा Nashik शहर परिसरातील रहिवासियांसह शिवसैनिकांना स्वखर्चातून दाखविण्यात आला. हा चित्रपट नुकताच चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला असून स्वर्गीयवासी आनंद दिघे साहेब यांच्या जीवनावर आधारित आहे. स्वतःला शिवसेनेच्या कार्यासाठी झोकवून देणाऱ्या या अवलियाचे एकही बँकेत साधे अकाउंट देखील नव्हते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीयवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने शिवसेना मोठी केली. दिघे साहेबांनी केलेल्या समस्त कामांचा उलगडा या सिनेमातून प्रेक्षकांसमोर उलगडण्यात आला आहे. तर बळीराम मामा ठाकरे हे स्वर्गीयवासी बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीयवासी आनंद दिघे साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक वर्षांपासून एकनिष्ठतेने शिवसेनेचे काम करत आहेत. त्यांनी हा सिनेमा चित्रपटगृहातील संपूर्ण लोकांना स्वतः तिकीट विकत घेऊन हा सिनेमा परिसरातील नागरिकांना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना मोफत दाखविला. यावेळी जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चित्रपटगृहात धर्मवीर सिनेमाच्या सुरुवातीलाच अवघ्या 5 मिनिटात प्रेक्षकांना एक सुखद धक्का मिळाला. तो या सिनेमाचे निर्माते प्रवीण तरडे व सिनेमात स्वतः दिघे साहेबांची भूमिका साकारणारे नट प्रसाद ओक यांनी चित्रपटगृहात अचानक येऊन प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर गोड हास्य निर्माण करत सुखद धक्का दिला. यावेळी निर्माते प्रवीण तरडे व प्रसाद ओक यांना पाहताच प्रेक्षकांनी टाळ्यांचा व शिट्ट्यांच्या आवाजात त्यांचे स्वागत केले. प्रवीण तरडे यांनी सिनेमाबाबत बोलत प्रेक्षकांशी संवाद साधला व सिनेमा सर्वांना पाहण्याचे आवाहन केले.
आणि खूप आवडेल सगळ्यांना सिनेमा. शेवटच्या क्षणापर्यंत बघा आणि सिनेमा आवडल्यानंतर जवळचे नातेवाईक, मित्र यांना सांगायला विसरू नका, कारण परवा सुट्टी आहे गांधी जयंतीची, तर उद्या रात्री पाहतील, परवा दिवसभर पाहतील. कृपा करून सगळ्यांना पहा, सांगा.
चित्रपटगृहाच्या बाहेर येताच ठाकरे मामांनी आपले विचार मांडत स्वर्गीयवासी बाळासाहेब ठाकरे तसेच स्वर्गीयवासी दिघे साहेबांना दिलेली शिकवण याला त्यांनी कशा प्रकारे पुढे नेले आणि त्यातून आपल्याला कशी शिकवण मिळाली याचे उदाहरण देत आपले मत मांडले.
खरं तर म्हणजे साहेबांची शिकवण तर आम्हाला पूर्वीपासून आहेच. साहेब गेल्या अनेक 77 सालापासून मी बघितले आणि त्याच्यानंतर दिघे साहेबांची शिकवण पाहिली. म्हणजे साहेबांनी जे दिघे साहेबांना घडवलं आणि दिघे साहेबांपासून आम्ही हे घडत आलो आणि हे सर्व सेवा करताना खरा न्याय देण्याचं काम दिघे साहेबांनी केलं, मोठ्या साहेबांनी शिकवण, आणि म्हणून ते आज रियालिटीमध्ये सत्यतामध्ये तो दिघे साहेबांचा पिक्चर रिलीज झाला, तो रियालिटीमध्ये झाला आणि तो दाखवत आहे. आणि त्याची भूमिका एकनाथ शिंदेसुद्धा चांगल्या पद्धतीने शिंदे साहेबांचं काम आणि दिघे साहेबांची शिकवण, दिघे साहेबांचे ते चेले आणि अशा पद्धतीने चांगलं काम त्यांनी उभं केलं आहे. आणि निर्णायक शक्ती, जे सांगितलं ते काम फटाकशे, म्हणजे असं उशिरा काम करणारे नाही, जागेवर निर्णय घेणारा असा एकमेव मुख्यमंत्री आहे. आता आपण पाहिले असेल गेल्या मागच्या वेळेस कोकणात दरड कोसळली आणि पहाटे मुख्यमंत्री कोणता असा आहे मायका लाल आहे की या देशात की पहाटे डोंगरात जाऊन चढून ते जे दुर्घटना घडली तिथं ते जाऊन उभे राहून त्यांनी रियालिटीमध्ये त्यांनी सेवा केली तिथं. म्हणून असे दिघे साहेबांची शिकवण आणि शिंदे साहेब त्या पद्धतीने काम करतात, निर्णायक शक्ती चांगली आहे आणि खरोखर या पब्लिकला न्याय देण्याचं काम करताय, म्हणून दिघे साहेबांच्या आम्ही चेले.
यानंतर हिंदुत्वाचं दुसरं नाव म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे व त्यांचे कट्टर शिष्य स्वर्गीयवासी दिघे साहेब यांचा हा जीवन प्रवास, त्यांची कार्यप्रणाली आणि प्रत्येकाला उत्सुकता वाटावी असा हा चित्रपट प्रत्येकाने पाहावा असे सांगत अजय बोरस्ते यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
खरं तर मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्र या चित्रपटाची उत्सुकतेनं वाट बघत होता. तो चित्रपट आता खऱ्या अर्थानं रिलीज झाला आहे. हिंदुत्वाचं दुसरं नाव म्हणजे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे कट्टर शिष्य म्हणजे आदरणीय दिघे साहेब. दिघे साहेबांचा जीवन प्रवास, दिघे साहेबांची कार्यप्रणाली, दिघे साहेबांचा निर्णय घेण्याची क्षमता ही जर बघायची असेल, कारण दिघे साहेबांबद्दल, त्यांच्या जीवनपटाबद्दल प्रत्येकाला उत्सुकता आहे आणि हा जीवनपट ह्या चित्रपटातून आपल्याला बघायला मिळणार आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये ती छबी दिसत आहे की ताबडतोब निर्णय, ताबडतोब, ताबडतोब म्हणजे ताबडतोब, सामान्य माणसांबरोबर राहण्याचं गोष्ट असेल, रात्री 4-4 3-3 वाजेपर्यंत लोकांमध्ये जाण्याचा विषय असेल, हे सर्व जर आपल्याला बघायला मिळत असेल तर ह्या चित्रपटातून मिळतं. मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा चित्रपट हा अत्यंत प्रेरक आहे, कारण काम कसं केलं पाहिजे, डिवोशन काय असतं आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्व काय आणि हिंदुत्वासाठी काय केलं पाहिजे हे जर बघायचं असेल तर धर्मवीर 2 आपण बघितलाच पाहिजे.
चित्रपटगृहाच्या बाहेर असणाऱ्या दिघे साहेबांच्या पोस्टरसमोर जय महाराष्ट्राच्या घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी तेथील वातावरण उल्हासदायी व आनंदमय केले. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, इंदिरानगर, Nashik.